आयाराम गयाराम यांच्याविरुद्ध ज्या याचिका आहेत त्यावरती कशाही पद्धतीची सुनावणी होत नाही असं जे आहे सुप्रीम कोर्टाच्या वतीने जे आहे निदर्शनास आणून देण्यात आलेले आहे. आणि त्याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट असीम सरोदे आहेत. सर, तेलंगणामध्ये एक याचिका होती, BRSच्या काही आमदारांनी काँग्रेस पक्ष म्हणजे 3 आमदारांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. त्या अनुषंगाने एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्या अनुषंगानं न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की 10वं परिशिष्ट आहे, त्या 10व्या परिशिष्टाबाबत विचार करणं गरजेचं आहे.
न्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयात नोंदवलेलं मत हे अतिशय योग्य आहे. यापूर्वीसुद्धा अनेक न्यायनिर्णय आहेत ज्याच्यामध्ये 10व्या शेड्यूलच्या अंमलबजावणीबद्दल सांगण्यात आलेलं आहे की 10वं परिशिष्ट जे आहे ते पक्षांतर बंदी कायदा असं त्याचं स्वरूप आहे. पक्षांतर कोणी साधारणतः करू नये आणि ज्यांना पक्षांतर करायचं असेल त्याच्यासाठी नियम त्याच्यात सांगितलेले आहे की कशा पद्धतीने तुम्ही पक्ष सोडायचा, किती संख्येने सोडायचा, एकट्याने सोडायचं असेल तर काय करायचं, असं सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे एखाद्याची जर एखाद्या पक्षामध्ये घुसमट होत असेल, एखाद्याला जर असं वाटत असेल की या पक्षाने हिंदुत्व सोडून दिलेलं आहे, एखाद्याला असं वाटत असेल की या पक्षामध्ये लोकशाहीच नाही, असे कारण असतात काही लोकांचे, मग त्या कारणांसाठी ते पक्ष सोडू शकतात. परंतु मग पक्ष सोडायचा कसा याच्याबद्दलचा जो कायदा किंवा जे नियम आहेत ते नियम पाळले गेले पाहिजे. आपण MAHARASHTRAत पाहिलं की तसे नियम कोणतेही न पाळता 2022मध्ये ज्या पद्धतीने ठोक आणि घाऊक पद्धतीने 40-40 आमदारांचं पक्षांतर झालं, ते पक्षांतर पूर्णपणे बेकायदेशीर, घटनाबाह्य आणि भारतीय संविधानाचा अपमान करणारं अशा स्वरूपाचं होतं आणि त्यामुळेच मग संविधानाचे गद्दार असं म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणा प्रकरणामधील जे तेलंगणा राष्ट्र समिती आहे तिथल्या काही आमदारांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्याबद्दल जो निर्णय दिलेला आहे किंवा त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे ते MAHARASHTRAच्या प्रकरणाशी अत्यंत मिळतं जुळतं असं प्रकरण आहे आणि त्यामुळे आपल्याला आशा वाटणं साहजिक आहे की संवैधानिक दृष्टिकोनातून MAHARASHTRAच्या सत्ता संघर्षाची जी केस पेंडिंग आहे त्याच्यामध्ये काहीतरी निर्णय झाला पाहिजे. आता सत्तांतर झालं तेव्हा 2022मध्ये सरकारने कार्यकाळ 2.5 वर्षाचा घटनाबाह्य पद्धतीने पूर्ण केला आणि ते सरकार गेलं आणि आता नवीन सरकार आलं आहे. त्यामुळे आता अपात्रतेची कोणतीही टांगती तलवार आत्ताच्या विधानसभेच्या कोणत्याही आमदारांवर नाही. परंतु त्यावेळेस जे पक्षांतर झालं ते पक्षांतर कायद्यात बसणारं होतं का, ते नियमानुसार झालं का आणि भारतीय संविधानाचा त्याच्यामुळे अपमान झालेला आहे का, याच्या संदर्भातला निकाल सर्वोच्च न्यायालयाला द्यावाच लागेल, नाहीतर वारंवार अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारचे पक्षांतर होत राहतील जे घटनाबाह्य असेल, संविधानाला मान्य नसतील. मग जर 10वं शेड्यूल आपण तयार केलं आहे ज्याच्यामध्ये पक्षांतर बंदी कायदा म्हणून त्याचं स्वरूप आहे, एकतर तो कायदा पूर्णपणे रद्द करून टाकायला पाहिजे, नाहीतर मग तो कायदा असेल तर त्या कायद्याची अंमलबजावणी आणि पालन झालं पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अनायसे आता या पुढचे सरन्यायाधीश भारताचे हे जस्टिस भूषण गवई होणार आहेत आणि तेच या तेलंगणा राष्ट्र समितीच्या प्रकरणामध्ये सुद्धा होते. त्यामुळे त्यांना MAHARASHTRA ची सगळी परिस्थिती माहिती आहे. तर मला असं वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षातर्फे हे प्रकरण लावून धरलं पाहिजे की लवकरात लवकर ते सुनावणीसाठी आलं पाहिजे. जस्टिस भूषण गवई यांच्यासमोर आलं तर ते संविधानाचे अत्यंत उत्तम अभ्यासक म्हणून जाणले जातात. ते संवेदनशील व्यक्ती आहेत आणि त्यांच्यासमोर हे प्रकरण आल्यास MAHARASHTRAतले अनेक नेते त्यांना माहिती आहेत. त्यामुळे त्या नेते माहिती आहेत हे मी म्हणतो याचं कारण काय की नेत्यांचे स्वभाव, त्यांची कारकीर्द, त्यांचं अचानक पुढे येणं, त्यांचं अचानक मुख्यमंत्री होणे, हे सगळं त्यांनाच कळते आणि त्यांच्यासमोर ही केस लावून घेणं अत्यंत संयुक्तिक आणि परिणामकारक ठरेल. त्यामुळे 10व्या परिशिष्टाच्या संदर्भातलं चांगलं विश्लेषण त्यांच्या न्यायालयासमोर होऊ शकेल असं मला वाटतं.